नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अजित पवारांची विधानसभेत महत्त्वाची माहिती याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात शासकीय कर्मचाऱ्यांच्या या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अजित पवारांची विधानसभेत काय महत्त्वाची माहिती मांडली ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शासकीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अजित पवारांची विधानसभेत महत्त्वाची माहिती. बघा, अजित पवार काय म्हणले, अनुदानितचा एक वेगळा विषय असू शकतो. 1 नोव्हेंबर पूर्वी जाहिरात निघालेल्या शासकीय सेवेत रुजू झालेल्या जुन्या निवृत्ती वेतनाचा पर्याय देण्याबाबत हो असं उत्तर दिलं आहे. जुन्या निवृत्ती वेतनाबाबत अंमलबजावणी कधी करणार पुन्हा प्रश्नचिन्ह. आज जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात विधानसभेत चर्चा झाली. यामध्ये ठाण्याचे आमदार संजय केळकर, काँग्रेस आमदार बाळासाहेब थोरात, वांद्रयाचे भाजपा आमदार आशिष शेलार सहभागी झाले होते. यावेळी विचारलेल्या प्रश्नांना अर्थमंत्री अजित पवार यांनी उत्तर दिले. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार काय प्रयत्न करत आहेत याची माहिती द्यावी असे संजय केळकर म्हणाले. बघा, संजय केळकर काय म्हणाले, शासन मान्यता अनुदान प्राप्त ज्या संस्था आहेत त्यांना 100% अनुदान दिलं जातं, त्यास अनुदानित संस्था असं संबोधलं जातं आणि निकाल उच्च न्यायालयाने दिला आहे. संघटना सुप्रीम कोर्टात गेलेल्या आहेत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. संघटनांनी अपील केलेला आहे. सुप्रीम कोर्टात जो निकाल लागेल तो याचिकाकर्त्यांना ऐकावा लागेल आणि सरकारलाही ऐकावा लागेल असं अजित पवार म्हणाले. बघा पुढे कशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेला आहे. बाळासाहेब थोरात म्हणाले की अनुदानितचा एक वेगळा विषय असू शकतो. 1 नोव्हेंबर पूर्वी जाहिरात निघालेल्या शासकीय सेवेत रुजू झालेल्या जुन्या निवृत्ती वेतनाचा पर्याय देण्याबाबत हो असं उत्तर दिलं आहे. जुन्या निवृत्ती वेतनाबाबत अंमलबजावणी कधी करणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्यावर अजित पवार म्हणाले की रिटायर झाल्यानंतर ते सुरू होणार. बॅच 2030ला रिटायर होणार आहे. नागपूर अधिवेशनात चर्चा झाली. बघा, नागपूर अधिवेशनात चर्चा झाली. पेन्शन देता येत नसेल तर 10% कर्मचाऱ्यांनी भरायचे आणि 14% सरकार भरेल असा निर्णय झाला. याला कर्मचारी संघटनांनी मान्यता दिली आणि सरकारने देखील मान्यता दिली. बघा, आम्ही सहानुभूतीपूर्ण निर्णय देऊ. बघा कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी हा मुद्दा मांडलेला आहे. आम्ही सहानुभूतीपूर्ण निर्णय देऊ. बघा, आता प्रश्न राहिला आहे तो जिल्हा परिषदांचा. त्यांचा प्रस्ताव अर्थ विभागाकडे आलेला आहे.
जिल्हा परिषदेचा कर्मचारी हा सरकारचा भाग आहे, त्यामुळे तो निर्णय देखील घेण्याचा विचार आहे. यामुळे किती भार पडेल याची माहिती घेतली आहे आणि फाईल देखील मागवली आहे. प्रस्ताव आल्यानंतर आम्ही सहानुभूतीपूर्ण निर्णय देऊ, असं अजित पवार म्हणाले. बघा, अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. बाळासाहेब थोरात म्हणाले की जुन्या पद्धतीने पेन्शन द्यावी अशी मागणी होत आहे. त्यावर अजित पवार म्हणाले की जेव्हा निर्णय झाला होता तेव्हा मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. आम्ही घेतलेल्या निर्णयाची केंद्र सरकारने माहिती घेतली. सरकार याबाबत सकारात्मक आहे. 3 लोकांची कमिटी नेमली होती आणि महायुतीचे सरकार अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना न्याय देणार हे सरकार आहे, असं अजित पवार म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात म्हणजे या शासकीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अजित पवारांनी विधानसभेत महत्त्वाची जी माहिती मांडलेली आहे ती संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.